नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
असा आहार प्रिय असतो. म्हणजे ज्याला सात्विक व्हायचं असेल त्याने असा आहार करावा हेही सांगायचं आहे, किंवा एखाद्याला सात्विक आहे की नाही कसं ओळखायचं त्याच्याकरतासुद्धा आहे. आपण सात्विक आहोत की नाही याच्यासाठी सुद्धा हा नियम आपल्याला पाळता येतो, पाहता येतो. कसा आहार पाहिजे म्हणजे आयु, मनुष्याचं आयुष्य वाढवणारा तो आहार असला पाहिजे. असा पदार्थाचं आपण सेवन केलं पाहिजे की तो पदार्थ सेवन केल्यानंतर आपलं आयुष्य वाढलं पाहिजे. काही पदार्थ असे आहेत की ते पदार्थ सेवन केल्यानंतर शरीरामध्ये विष निर्माण होतं आणि मनुष्याचं आयुष्य काय होऊन जातं, कमी होऊन जातं. म्हणून हलका आहार करायला सांगितलं आहे. जेवढं मनुष्य गरिष्ठ भोजन करतो तेवढं त्याचं आयुष्य कमी होतं असं सांगितलं. कारण आपलं जे आयुष्य आहे ते आपल्या श्वासावर अवलंबून आहे. आपले श्वासोश्वास जे आहे जेवढे मोकळे चालतील तेवढं आपलं आयुष्य वाढतं असं. श्वासोश्वास जे आहेत ते जेवढे दीर्घ चालतील तेवढं माणसाचं आयुष्य वाढतं, आणि जेवढे आपण श्वासोश्वास लवकर लवकर घेऊ तेवढं त्या ठिकाणी आयुष्य संपतं असं म्हणतात. झोपेमध्ये माणसाचं आयुष्य श्वासोश्वास जास्त दीर्घ चालतात म्हणतात. म्हणजे जेवढं मनुष्य जास्त झोपतो तेवढं त्याचं आयुष्य कमी होतं असं म्हणतात. याचा अर्थ झोपायचंच नाही असं नाही बरं का. कामापुरतं झोपलं पाहिजे, काही सांगितलेली शास्त्रांनी झोप तेवढी घेतली पाहिजे. पण आपल्याला जीवनात असा आहार पाहिजे की तो आपलं आयुष्य वाढवणारा पाहिजे. मग आयुष्य वाढवणारे पदार्थ काय काय आहेत ते आपण सेवन केले पाहिजेत, जे आपल्या शरीरामध्ये त्या ठिकाणी आयुष्याला वाढ देतात. सत्व शब्दाचा अर्थ काल आपण पाहून आलो. सत्व म्हणजे स्थिरता, अंतःकरण. सत्व म्हणजे अंतःकरण. अंतःकरण स्थिर करणारे काही आहार आहेत. तो आहार केल्यानंतर माणसाचं अंतःकरण आपोआप स्थिर राहायला लागतं. सात्विक आहार, पवित्र आहार, तर तो जर केला तर अंतःकरण स्थिर राहतं. आणि काही रजोगुणी तमोगुणी आहार आहेत हे मात्र अंतःकरणाला काय करतात, चंचल करतात. काही पदार्थ असे आहेत की ते खाल्ले की माणसाचं मन आपोआप चंचल होतं. म्हणून ज्याला आध्यात्मिक साधना करायची आहे, ज्याला काही पारमार्थिक साधना करायची आहे, त्याच्याकरता ते पदार्थ वर्ज्य सांगितले. उदाहरणार्थ कांदा असेल, लसूण असेल, हे पदार्थ वर्ज्य का सांगितले? त्याचं कारण आहे ते अंतःकरण चंचल करणारे आहेत, म्हणून ते सत्वगुणात मोडत नाही.
म्हणून सत्वगुण वाढवणारे, अंतःकरण स्थिर करणारे पदार्थ ते सत्वगुणामध्ये सांगितलेले आहेत. आरोग्य वाढवणारे पदार्थ आहेत. काही पदार्थ खाल्ल्यानंतर माणसाचं आरोग्य बिघडून जातं, असे पदार्थ जे आहेत ते सात्विक पदार्थात येत नाहीत, सात्विक भोजनात येत नाहीत. कोणते कोणते पदार्थ आहेत त्याचं वर्णन सगळं पुढे भगवंतांनी ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. आरोग्य वाढवणारं, सुख वाढवणारं, प्रीती, सर्वांच्या विषयी अंतःकरणामध्ये प्रेम वाढवणारे म्हणा किंवा त्या भोजनाबद्दल सुद्धा प्रीती वाढवणारे पदार्थ. आणि रस्या, रस्या म्हणजे जेवढे काही रसयुक्त पदार्थ आहेत, ज्याच्यामध्ये जास्त रस आहे ते पदार्थ त्या ठिकाणी सात्विक आहारामध्ये येतात. रसयुक्त असलेली फळं, रसयुक्त असलेल्या भाज्या, रसयुक्त असलेले व्यंजन, म्हणजे परिपक्व केलेले पदार्थ असतील पण ज्याच्यामध्ये खूप रस आहे आणि विशेष करून मधुर रसाने युक्त असलेले पदार्थ आहे. तसं तर भोजनामध्ये षड्रस सांगितलेले आहेत. मधुर, त्याच्यानंतर आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय असे षड्रस सांगितले आहेत भोजनामध्ये. पहिला आहे मधुर रस, मधुर म्हणजे गोड असणं. दुसरा आहे आम्ल म्हणजे थोडंसं आंबट, लवण म्हणजे थोडंसं खारट, कटू म्हणजे कडू, त्याच्यानंतर तिक्त म्हणजे तिखट आणि कषाय म्हणजे तुरट. असे सहा रस भोजनात असले पाहिजेत. पण पहिल्यांदा कोणतं खायचं, मध्ये कोणतं खायचं आणि शेवटी कोणतं खायचं याचा विचार आहे. सात्विक भोजनामध्ये काय प्राधान्य आहे? तर सात्विक भोजनामध्ये मधुर रस हा प्रधान आहे. जेवणामध्ये जो सात्विक मनुष्य असतो त्याच्या जेवणामध्ये गोड लागणारे पदार्थ जास्त असणार. तुम्ही म्हणाल डायबिटीज झाला असेल तर गोड याचा अर्थ ज्यांची प्रकृती गोड आहे, जे रसयुक्त आहेत. गोड म्हणजे याचा अर्थ त्यात साखरच असली पाहिजे, गुळच असला असं काही नाही. काही फळं आहेत त्याची प्रकृती गोड आहे, किंवा आपल्याकडे जी धान्य सांगितली आहेत ती सगळी गोड याच्यामध्ये येतात. ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, मका असेल, सगळी धान्य जी आहेत. तर मधुर रसाने युक्त ज्याचं जेवण आहे, ज्याच्यामध्ये रसाला जास्त प्राधान्य आहे, मधुर रसाला जास्त प्राधान्य आहे, असं जे जेवण आहे रस्याहा. आणि ज्याच्या जीवनामध्ये स्निग्ध पदार्थ जास्त असतात.
आपल्याकडे आता हे जे वैद्यकीय शास्त्र आहे याच्यानुसार सुद्धा जेवण कसं असलं पाहिजे त्याचा खूप विचार सांगितलेला आहे. त्या जेवणामध्ये प्रथिनं असली पाहिजेत, जीवनसत्व असली पाहिजेत, ज्याला प्रोटीन म्हणतात, व्हिटॅमिन्स असं म्हणतात. आणि मग बाकीचं जे आपण खातो त्याला म्हणतात ते कार्बोहायड्रेट, म्हणजे हे भात भाकरी वगैरे हे जे कार्बोहायड्रेट आहेत, पण त्याच्याबरोबर काही प्रथिनं असली पाहिजेत, कारण याला सगळ्याला पचवण्याचं काम जे आहे ते प्रोटीन करतात आणि बहुत प्रथिनं करतात. प्रोटीन म्हणजे प्रथिनं जी शेंगदाण्यामध्ये असतात, जी डाळीमध्ये असतात. आणि प्रथिनं जर खाल्ली तर जे काय आपण जे खाल्लेलं ते सगळं पचतं, किंवा जीवनसत्व जी आहेत ती खाल्ली तरच हे सगळं जेवण खाल्लेलं पचतं, नाही तर सगळ्या जेवणाचा मल तयार होतो. म्हणून खात असताना ते अतिरिक्तही भोजन करायचं नाही. अतिरिक्त केलेलं जे भोजन आहे त्याचा पचन संस्थेवर ताण येतो. म्हणून आपण काल विचार करून आलो, काय खायचं कळलं पाहिजे, किती खायचं कळलं पाहिजे आणि कसं खायचं कळलं पाहिजे. शरीराला लागल तेवढं खाल्लं पाहिजे, लागल ते खाल्लं पाहिजे आणि जेवढं आपल्याला हळूहळू खाता येईल तेवढं खाल्लं पाहिजे.